विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 11वीचे ऑनलाईन प्रवेश सध्या सुरू आहे. नियमित फेरी 2 ही 18 जुलैपासून सुरू झालेली आहे आणि 21 जुलै 2025ला ती संपणार आहे. त्या दरम्यान शिक्षण संचालनालयाकडून नियमित फेरी 3चे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे आणि ते वेळापत्रक पुढीलप्रमाणे. नियमित फेरी क्रमांक 3 करता ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंतही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी आता रजिस्ट्रेशन दिनांक 19 जुलै 2025 ते 21 जुलै 2025च्या दरम्यान करायचं आहे. म्हणजेच 19 जुलै 2025 ते 21 जुलै 2025 ह्या तारखा ज्या विद्यार्थ्यांचं आजपर्यंतही रजिस्ट्रेशन झालेलं नाही परंतु त्यांना 11वीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे तर त्यांनी या दरम्यान आपली नोंदणी करायची आहे. त्यासोबतच काही कनिष्ठ महाविद्यालयसुद्धा असे आहेत की ज्यांचं अजून रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे, तर ते कनिष्ठ महाविद्यालयसुद्धा 19 जुलै 2025 ते 21 जुलै 2025 या दरम्यान आपलं रजिस्ट्रेशन करू शकतात. तर नवीन विद्यार्थ्यांनी ज्यांचं रजिस्ट्रेशन आटोपलेलं नाही आहे, केलेलं नाही आहे, त्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे की 19 जुलै 2025 ते 21 जुलै 2025पर्यंत त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि त्यासोबतच फॉर्म 1 जो आहे, पार्ट 1, फॉर्मचा पार्ट 1 जो आहे तो सुद्धा भरायचा आहे आणि लॉक करायचा आहे. तर ही काळजी सर्वांनी घ्यायची आहे आणि पार्ट 1 लॉक करायचा आहे हे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे, कारण पुष्कळ विद्यार्थी जे आहेत ते फॉर्म भरतात परंतु लॉक करत नाही. पार्ट 1 आणि पार्ट 2 हे दोन्ही भाग लॉक केल्याशिवाय तुमचं यादीमध्ये नाव येत नाही आणि म्हणून पार्ट 1 सुद्धा आपल्याला 21 जुलैपर्यंत लॉक करायचा आहे. त्यानंतर ही जी नियमित फेरी ती तिसरी नियमित फेरी आहे, तर या फेरीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे 22 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 23 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटापर्यंत. आता या टप्प्यामध्ये म्हणजेच या नियमित फेरी 3च्या दुसऱ्या टप्प्यामध्ये लक्षात घ्या, तारखा लक्षात घ्या, 22 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 23 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटापर्यंत कोणकोणती कार्यवाही करायची आहे ते ऐकून घ्यायचं आहे.
तर प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी सुरू राहणार व भाग 1 मध्ये दुरुस्ती करणे. एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटत असेल की आपल्याला आपण जो भाग 1 भरलेला आहे तर तो दुरुस्त करायचा आहे, तर तो दुरुस्त करता येईल. तसेच कॅप राऊंडचा जो अर्जाचा जो भाग 2 आहे तो सुद्धा विद्यार्थी इथे भरू शकतील. कॅप राऊंड करता विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान 1 ते कमाल 10 उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. तर इथे जो पार्ट 2 भरायचा आहे त्या पार्ट 2 मध्ये आपल्याला विद्यालयांना, कनिष्ठ महाविद्यालयांना पसंतीक्रम द्यायचे आहेत. आपल्याला जे पहिल्या नंबरचं कॉलेज पाहिजे आहे ते पहिल्या नंबरवर टाकायचं आणि त्यानुसार क्रमवारीनुसार 10 पर्यंत उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालयांची नोंद आपण करू शकता, त्यांना पसंतीक्रम देऊ शकता. नियमित फेरी 2 मध्ये प्रवेश न मिळाल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. नियमित फेरी क्रमांक 2 मध्ये आपण पसंतीक्रम दिले होते, परंतु आपल्याला नियमित फेरी 2 मध्ये प्रवेश मिळाला नाही. अशा प्रसंगी प्रश्न हा पडतो की आपले पसंतीक्रम आपण 1 ते 10 जे दिले होते तेच आपल्याला कायम ठेवायचे आहेत का? परंतु तसे नाही. पुनश्च तुम्ही पसंतीक्रम मागे पुढे करू शकता. तुम्हाला जर आता असं वाटत असेल की आपण मागच्या वेळेला जो पहिला पसंतीक्रम दिला तर त्याच्याऐवजी दुसऱ्या कोणत्या तरी कॉलेजला आपण प्रथम पसंतीक्रम द्यायला पाहिजे, तर तसा बदल आपण करू शकता. आता कोटा प्रवेश संदर्भात, कोटा प्रवेश जो आहे तर कोटा प्रवेशचे जे विद्यार्थी आहेत 22 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 23 जुलै 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग 1 मध्ये दुरुस्ती करू शकतात. तसेच अर्ज भाग 2 सुद्धा ते या दरम्यान भरू शकतात. आता एक लक्षात ठेवायचं आहे की पुष्कळशा मुलांनी चूक अशी केली की रजिस्ट्रेशन केलं, पार्ट 1 भरला आणि पार्ट 2 भरला, तो कॅपचा भरला, त्यानंतर इन हाऊस मॅनेजमेंट कोटा किंवा मायनॉरिटी कोटा याच्यामध्ये त्यांना प्रवेश घ्यायचा होता, परंतु त्यामध्ये त्यांनी माहितीच भरली नाही आणि त्यामुळे त्यांचे प्रवेश निश्चित होऊ शकले नाही. तर अल्पसंख्याक कोटा फक्त म्हणजे याचा अर्थ आता या वेळापत्रकामध्ये जे वेळापत्रक आपल्याला शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26 याकडून जे वेळापत्रक आपल्याला मिळालेलं आहे त्या वेळापत्रकामध्ये इन हाऊस कोटा दिसत नाही आहे, मॅनेजमेंट कोटा दिसत नाही आहे, फक्त अल्पसंख्याक कोटा म्हणजे मायनॉरिटी कोटा दिसत आहे. विद्यार्थ्यांनी कोटा प्रवेशासाठी अल्पसंख्याक कोटा पसंती ऑनलाईन नोंदविणे व लॉक करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, इथे एक बदल झालेला आहे. आजपर्यंत झिरो राऊंड, नियमित फेरी 1, नियमित फेरी 2 पर्यंत तीन प्रकारचे कोटा उपलब्ध होते, इनहाऊस कोटा, मॅनेजमेंट कोटा आणि मायनॉरिटी कोटा. परंतु नियमित फेरी 2 संपल्यानंतर आता नियमित फेरी 3ला जेव्हा सुरुवात होते आहे तर 3 टॅबऐवजी आपल्याला फक्त एकच टॅब दिसेल असं या टाइम टेबलवरून आपल्या लक्षात येत आहे. ते म्हणजे अल्पसंख्याक कोटा म्हणजेच मॅनेजमेंट कोटा आणि मॅनेजमेंट कोटामध्ये सॉरी अल्पसंख्याक कोटा म्हणजे मायनॉरिटी कोटा आणि मायनॉरिटी कोटामध्येच आता आपण आपले पसंती कॉलेजला देऊ शकतो. तेव्हा हा झालेला बदल सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि त्या संदर्भात जे इनहाऊस कोटा आहे आणि मॅनेजमेंट कोटा आहे तर त्या त्या तो जो शिल्लक कोटा आहे तर त्याचं रूपांतरण कशा पद्धतीनं केलेलं आहे हे इथे स्पष्ट केलेलं नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. त्यानंतर म्हणजे 22 जुलै ते 23 जुलै सायंकाळी 6 वाजे 6:30 वाजेपर्यंत आपल्याला आपले पसंतीक्रम वगैरे भरून पार्ट 2 भरून तो पार्ट 2 लॉक करणे अत्यावश्यक आहे. त्यानंतर 26 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 28 जुलै 2025 सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंत म्हणजे 26 जुलैपासून आता खऱ्या कार्यवाहीला यादी प्रवेशाला आता सुरुवात होणार आहे. त्या राऊंडच्या बाबतीत नियमित फेरी 3साठी अलॉटमेंट पोर्टलवर जाहीर करणे म्हणजे 26 तारखेला आपल्या कॉलेजमध्ये किती विद्यार्थी येणार आहेत त्यांची नावं वगैरे पोर्टलवर उपलब्ध होणार आहेत 26 जुलै 2025 सकाळी 10 वाजता. त्यासोबतच स्टुडंट अँड कॉलेज लॉग इनमध्ये तपशील मिळेल, म्हणजेच आपल्या कॉलेज लॉग इनमध्ये आपण जाऊन आपल्या कॉलेजला आलेले विद्यार्थी आपण चेक करू शकू. त्यानंतर विद्यार्थ्यांना सुद्धा SMSद्वारे संदेश मिळेल. Display of cut off list for the admission round, तर कट ऑफ लिस्टसुद्धा 26 तारखेला प्रसिद्ध होईल. विद्यार्थ्यांनी आपल्याला मिळालेल्या विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाची बाब ही आहे की प्रवेश निश्चित करायला जायच्या अगोदर विद्यार्थ्यांनी काय करायचं, तर प्रोसीड फॉर ॲडमिशन अशा प्रकारची जी टॅब स्टुडंट लॉग इनमध्ये आहे तर ती प्रेस करायची, म्हणजेच मग तुम्ही कॉलेजला प्रवेश देण्याकरता पसंती देत आहात, प्राधान्य देत आहात आणि पुढची प्रोसेस ही कॉलेजला करायची आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःच्या लॉग इनला जायचं, आपले सगळे डिटेल्स एकदा पुन्हा चेक करायचे, आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते स्पष्ट आहेत की नाही, अस्पष्ट आहेत की काळे आहेत ते चेक करायचं. तसं जर असेल तर परत तो डॉक्युमेंट डिलीट करून पुनश्च नवीन डॉक्युमेंट अपलोड करायचा आणि त्यानंतर प्रोसीड फॉर ॲडमिशन केल्यानंतर मग कॉलेजमध्ये आपले सर्व मूळ कागदपत्र म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं. कॉलेज तुमचे मूळ कागदपत्र म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट तपासेल व सर्व काही योग्य असल्यास तुम्हाला ॲडमिट करेल आणि तुम्हाला ॲडमिट झाल्याचं कार्ड, एक ॲडमिशन कार्ड तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे कार्यवाही पूर्ण होईल. कॉलेजकरता 3 बटन्स तिथे असतील, ॲडमिट, दुसरं बटन रिजेक्ट आणि तिसरं कॅन्सल, अशा प्रकारचे 3 टॅब असतील. तर विद्यार्थ्याला दाखल करायचं असेल तर त्याला ॲडमिट करावं लागेल, ॲडमिट टॅब प्रेस करावं लागेल. जर त्याची डॉक्युमेंट्स जर बरोबर नसतील तर त्याला रिजेक्ट करावं लागेल. आणि एखाद्या विद्यार्थ्याला जर घेतलेला प्रवेश रद्द करायचा असेल तर त्याच्याकडून तशा प्रकारचा अर्ज घेऊन कॅन्सल टॅब प्रेस करावा लागेल. विद्यालयांनी आपल्या विद्यालयात प्रवेशासाठी अलॉट झालेल्या विद्यार्थ्यांच्या अर्जातील संपूर्ण तपशील व कागदपत्रांची पडताळणी करून विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित करावे. विनंतीनुसार झालेले प्रवेश रद्द करता येतील. आता कोटा जो आहे, एकच कोटा आहे, अल्पसंख्याक कोटा म्हणजे मायनॉरिटी कोटा. तर या कोट्यासंदर्भात कोटा अंतर्गत अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यालयांच्या लॉग इनमध्ये दिसेल. 26 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 28 जुलै 2025 सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंतची कार्यवाही मी सांगत आहे. कोटा अंतर्गत अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यालयांच्या लॉग इनमध्ये दिसेल. विद्यालयांनी प्रवेशासाठी कोटा गुणवत्ता यादी किंवा निवड यादी दर्शनी भागात प्रसिद्ध करावी. तर मेरिट लिस्टनुसार त्याचा एक ज्यांना आपल्याला ॲडमिशन द्यायची आहे तर त्यांची नावं आपल्या कॉलेजमध्ये दर्शनी भाग म्हणजे फ्रंटवर लावायची आहे. विद्यालयांनी प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांशी संपर्क करायचा. विद्यालयांनी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना त्यांची निवड झाल्याबाबत व त्या कालावधीत प्रवेशास येण्याबाबत कळवावे. विद्यार्थ्यांनी कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करावा. तर कॉलेज जे आहे ते त्यांना OTP पाठवेल आणि विद्यार्थ्यांनी तो OTP कॉलेजला द्यायचा आहे आणि मग विद्यालयांनी पात्र विद्यार्थ्यांचे कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करावे. विद्यालयांनी आपल्या विद्यालयात कोटा अंतर्गत प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांच्या अर्जातील संपूर्ण तपशील व कागदपत्रांची पडताळणी करून विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित करावेत. तर अशा प्रकारच्या सूचना ह्या शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26 यांच्यामार्फत आलेल्या आहेत आणि हा अशा प्रकारचं वेळापत्रक नियमित फेरी 3 करता त्यांनी पाठवलेला आहे. आणि सर्वात शेवटचं महत्त्वाचं म्हणजे 30 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजता रिक्त जागा प्रदर्शित करणे. तर ज्या काही जागा रिक्त असतील तर त्यांचा शो त्या दाखवला जातील वेबसाईटवर. आणि टीप अशी आहे की वरील वेळापत्रकानुसार प्रत्येक कार्यवाही शाळा, कनिष्ठ महाविद्यालय व विद्यार्थ्यांनी वेळेत पूर्ण करावी. अशा प्रकारचा टाइम टेबल शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी प्रसिद्ध केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश नियमित फेरी 3मध्ये 26 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 28 जुलै 2025 सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंत निश्चित करायचे आहे. पुन्हा एकदा रिवाईज करतो आहे. 19 जुलै 2025 ते 21 जुलै 2025 पर्यंत ज्या विद्यार्थ्यांचं अजूनपर्यंत रजिस्ट्रेशन झालं नाही त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आणि पार्ट 1 भरायचा. 22 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 23 जुलै 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना नोंदणी करायची आहे त्यांनी नोंदणी करायची. भाग 1 दुरुस्त करायचा असेल तर भाग 1 दुरुस्त करायचा आणि भाग 2 सुद्धा भरायचा आणि कॉलेजेसला पसंतीक्रम द्यायचा. ज्यांना अल्पसंख्याक कोटा अंतर्गत पसंती द्यायची आहे त्यांनी ती द्यायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाग 1 व भाग 2 हे दोन्ही लॉक आहे की नाही चेक करायचं. टाईमलाईन लॉक जे आहे स्टुडंट लॉग इनमध्ये तर ते चेक करायचं आणि आपले पार्ट 1 पार्ट 2 लॉक आहे की नाही हे माहीत करून घ्यायचं, नसेल तर लॉक करून घ्यायचे. आणि खऱ्या अर्थानं प्रवेशाला 26 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून सुरुवात होईल ते 28 जुलै सायंकाळी 5:30 पर्यंत आपले प्रवेश विद्यार्थ्यांनी निश्चित करायचे आहेत. धन्यवाद.